एक गृहस्थ ऑफिसवरून ड्युटी करून आपल्या घरी आले, तर बैठकीमध्ये पाहतात तर त्यांचा एक दहा बारा वर्षाचा मुलगा आरामशीर झोपलेला होता. बसले, विचारलं, अरे बाळा तू का असा झोपलास, काहीतरी करत जा ना, तुझा अभ्यास तरी कर, तुझं स्कूल झालं का? ते म्हणाले, हो झालं स्कूल. मग काहीतरी कर ना, तू नुसता शांत पडून कसा आहेस? अरे आयुष्यात खूप काही करावं लागतं, धडपडावं लागतं, तेव्हा काहीतरी मिळत असतं. तर त्यानं म्हणलं, पप्पा तुम्ही माझं एक ऐकता का? अहो माझा एक मित्र आहे म्हणला, हां, त्याचे वडील काही पण करत नाहीत, काहीच करत नाहीत, तरी तर त्यांना काय होतं की खायला मोफत मिळतो, धान्य मिळतो आणि वरून प्रत्येकाला पैसे पण मिळतात याला सगळ्यांना. आणि आपल्या घरी तुम्ही काम करता, मम्मी काम करते, तुमचे दोघांचे पगार येतात आणि तुम्ही सारखं पैसे सरकारला देत राहता आणि जे काहीच करत नाहीत ते त्यांना सरकार पैसे देत राहते. मला काहीच करायचं नाही.